मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरामध्ये ए टीममध्येच वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे निकीच्या टीममध्येच तेच टीम मेंबर एकमेकांशी भिडल्याचं पाहायला मिळतंय. बघा, कालच्या एका प्रोमोमध्ये आपल्याला दाखवलं होतं की टीम बीचा सदस्य असलेल्या अभिजितवरती टीम एच्या सदस्याने जबरदस्त हल्ला केला होता आणि अभिजितच्या म्हणजे खिशातल्या असतील किंवा जॅकेटमधल्या किंवा उशासमोरच्या काही वस्तू आहेत ना, त्या त्यांनी लंपास केल्या किंवा घेतल्या. यावरती अभिजित मोठ्या प्रमाणात भडकलेला दिसतोय आणि जान्हवीसुद्धा त्याला तोडीस तोड उत्तर देताना दिसते. आता या गोष्टीवरती त्यांचीच टीम मेंबर म्हणजे ए टीमची टीम मेंबर किंवा त्यांची प्रमुख आहे ना, टीमची प्रमुख, ही मात्र आपल्या सदस्यांना बोलताना दिसते. विशेष करून अरबाजशी ती वादविवाद करताना दिसते. अरबाजला ती सांगताना दिसते की तुम्ही जे काही अभिजित बरोबर केलं हे मला अजिबात आवडलेलं नाही, त्याचा डिसरिस्पेक्ट तुम्ही केला. आता याच्यावरती अरबाज बोलताना दिसतो की जर मला कोणी टच केलं, मला जर फिजिकल केलं तर मी ते करेनच आणि निकी जर त्याची जर तुला बाजू घ्यायची असेल अभिजितची तर तू पूर्ण घे, अशी अर्धवट घेऊ नको. तर ही गोष्टसुद्धा कुठेतरी निकीला खटकलेली दिसते आणि हे बोलून अरबाज तिथून जाण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा तो जात होता अरबाज, ही गोष्ट सुद्धा म्हणजे मला निग्लेक्ट करून हा अरबाज जातोय, तर ही गोष्ट सुद्धा कुठेतरी निकीला खटकताना दिसते आणि मग ते निकी इथं सांगताना दिसते की हा सुद्धा डिसरिस्पेक्ट आहे. जोपर्यंत अरबाज मला येऊन सांगत नाही किंवा माझी ही माफी येऊन मागत नाही तोपर्यंत मी इथेच थांबेन. आणि हे सगळं पाहत असताना त्यांचे जे मित्रमंडळी आहेत ते सुद्धा सांगताना दिसतात, विशेष करून तो छोटा पुढारी आणि वैभव, अरे आपल्यातच भांडणं नको. तर बघा, ए टीममध्येच थोडेसे खटके उडायला लागलेले आहेत निकी आणि अरबाज यांचं थोडंसं भांडण पाहायला मिळतंय. बघा, मला असं वाटतं ना की रितेश भाऊने ज्या पद्धतीने निकीला सांगितलं की तू तुझ्या भाषेवरती तुझ्या तोंडावरती ताबा ठेव, तर इथे थोडीशी मवाळ भूमिका घेताना निकी तांबोळी दिसते. आता हे किती काळापर्यंत असणार आहे हे पाहावंच लागेल, पण निकी थोडीशी शांत झाली आणि निकीची जागा इथे जान्हवी घेताना दिसते. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.